थोडी आध्यात्मिक आहे. काळजाने काळजाचे केले वाटे हजार, काळजाने काळजाचे केले वाटे हजार, मांडला चित्तवेधी मायेचा बाजार. काळजाने काळजाचे केले वाटे हजार, मांडला चित्तवेधी मायेचा बाजार. ठेवले मांडून हारी आपलीच अंतरे, ठेवली मांडून हारी आपलीच अंतरे, घ्या समजून उमजून व्हावा चोख व्यवहार. भेटण्या एकमेका काळजाचे काळीज तुटते, भेटण्या एकमेका काळजाचे काळीज तुटते, जीव पाण्या वाचून सुकतो आकाशी तळपते घार. भेटण्या एकमेका काळजाचे काळीज तुटते, जीव पाण्या वाचून सुकतो आकाशी तळपते घार. जाणीवेच्या क्षितिजाला अथांग दुःखाचा समुद्र, जाणीवेच्या क्षितिजाला अथांग दुःखाचा समुद्र, कोण नेईल कसा नेईल पैल तीराच्याही पार. कोण नेईल कसा नेईल पैल तीराच्याही पार. संपतात श्वास जेव्हा काय होते पहावे, संपतात श्वास जेव्हा काय होते पहावे, कसे होतात पहावे तीक्ष्ण आत्म्यावरी वार. कसे पोहोचावे पुन्हा निघालो जेथून आपण, कसे पोहोचावे पुन्हा निघालो जेथून आपण, अहं ब्रह्म कळावे कळावे जीवनाचे सार. व्हावी चैतन्याची सुटका 84च्या फेऱ्यातून, व्हावी चैतन्याची सुटका 84च्या फेऱ्यातून, तू दिलेले तुला समर्पित पूर्णपणे आणि साभार.